लक्ष्मणासाठी राम वनवासाला गेले. <laughs> तुम्ही पक्का रामायणाने का अभ्यास केला नाही? कोणी पाठवलं रामाला वनवासाला? हा, बघा बघा, आणि कैकेयीनं, बरोबर आहे का माय? कैकेयी म्हणता का तुम्ही? कैकेयीला कुणी हे केलं, डोक्यात खूळ भरवलं? मंथरेनं. अरे तुम्ही बी आमच्या भाजप सगळं करला, लगेच बदलाला. आता तर <laughs> मंथरेनं कुणी परावृत केलं? देवानी. ह्या असं मुळात ते रामायणाचं खोलात गेलं तर असं झालेली सेवा तुम्हा सर्व संतांच्या चरणी अर्पण करून सेवेला इथंच पूर्ण विराम. चला भरत महाराज.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की, बजरंग बली हनुमान की जय. ओम श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. बहुसाल कष्टलासी वनी, कष्ट करीसी अनुदिनी, पोटा फुले बांधोनी फळे आणोनी मज देसी.
श्री गणेशाला वंदना करून, भगवान प्रभू रामचंद्रला नमस्कार करून कथेला सुरुवात झालेली आहे. बहु साल कष्टलासी वनी. 13.5 वर्ष रामचंद्रांची लक्ष्मणांनी सेवा केली. 13.5 वर्ष कंप्लीट झाले आणि 13.5व्या वर्षी माऊली सीतेनी लक्ष्मणाला बोल ठेवला. रामचंद्राला आठवायला लागलं, 13.5 वर्ष ना झोपायचं, ना पाणी प्यायचं, ना फळं खायचं. सतत आपल्या भावाची 13.5 वर्ष लक्ष्मणाने सेवा केली आणि 13.5व्या वर्षी रामाला आठवू लागलं. बोला पुढे.
चरण चालन करीसी नित्य, चरण चुरीसी अहोरात्र, निद्रा न लगे अणुमात्र, सावचित्त राम भजनी.
रामचंद्रांची सेवा लक्ष्मणाने 13.5 वर्ष या ठिकाणी केलेली आहे. चरण चुरीसी अहोरात्र, रात्र आणि दिवस भगवंताच्या पायाची सेवा करायची, रात्र आणि दिवस भगवंताचं संपूर्ण कार्य करायचं, एकही दिवस वाया न जाऊ देता ईश्वराची सेवा केली म्हणतात.
तुझे कष्ट आठविता मज होतसे दुःखावस्था, हृदय स्फोट होईल आता राधे कदा सौमित्र.
भाऊ आहेत का आपणाला सर्वांना? भाऊ आहेत ना सर्वांना? आता उमरग्यामध्ये भावावरच खटले जास्त आहेत. न्यायाधीश माझे मित्र आहेत, तर सध्या जास्त खटले भावावर आहेत. भावानं बहिणीवर केलेले खटले किंवा बहिणीनं भावावर केलेले खटले. आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव कसलं आहे बघा. भगवान रामचंद्र असलेले बंधूला मांडीवर घेतलेले आहेत. उजव्या मांडीवर या ठिकाणी लक्ष्मण आहेत. देवाचा देव 12 घंटे या ठिकाणी रडत आहे. हे लक्ष्मणा, हे लक्ष्मणा. देव आहे बाबा, या जगामध्ये रामासारखा देव पुन्हा होणार बी नाही, नाही. रामाला देखील ती ब्रह्मशक्ती 12 तास रडायला लावली रामाला. आणि लक्ष्मण मांडीवर आहे. हे लक्ष्मणा, तू जर नाही या ठिकाणी उठलास, तू नाही जर या ठिकाणी सावध झालास, माझ्या हृदयाचा हृदयस्फोट होईल म्हणतात. हृदयस्फोट माहिती आहे का आता? हार्ट अटॅक, मराठीत झटका. झटका म्हणलं का कशाने मेला म्हणतात? झटकाला म्हणतात. तवापासून आहे बघा, पहिल्या युगापासून आतापर्यंत चालत आलेली परंपरा आहे आणि ते देखील अजून देखील आहे. रामचंद्र म्हणतात, माझं हृदय काम करणार नाही म्हणतात.
मानव निघाली लोटांगणी, सवेती सावध झाला मी भ्रांत काय म्हणून कंदला लागून उठिला.
15 ते 20, 21 व्या भगवान श्रीरामचंद्रांनी शोक केला. ज्याच्या हातामध्ये सर्व आहे त्यांनी दुःख करावं बरं का. ज्याच्या हातामध्ये सर्वच आहे त्यांनी राग करावा. शोक ही केला आणि आता काय करतो पुढे?
माने मद काय झाले येत कवल नेईल सौमित्रात दमोनिया सकळ भूते लोकपाळात जमीन.
भगवान रडत होते तेव्हा सर्व देवांना या ठिकाणी आनंद होत होता. पण ज्या वेळेस भगवंत असलेले या ठिकाणी डोळ्याचं पाणी पुसलेले आहे, कंदना लागोनी उठिला. भगवान म्हणायला लागले, संपूर्ण जेवढे भूते आहेत, आता भूते किती आहेत माहिती आहे का? 5 आहेत. आणि जर लोकाचा जे लोकपाळ आहे, आम्हाला संरक्षण करतो, आमचा सांभाळ करतो, त्याला लोकपाळ म्हणलेला आहे. कोण आहे बोला?
प्रदूने दमी धरित्री दुही औषधी समग्री मी त्याऊन दमीन बालाग्नी सौमित्र शरीरी उठी जवळ.
आमुष्या आली ना, ते बाया घर धुतात बघा, घर धुतात ना, आणि शेजारीला सांगतात, मी घर धुले, घर धुले. पण पृथू नावाचा राजा असा या पृथ्वीवर जन्माला आला, याच सूर्यवंशातला राजा आहे, त्याचं नाव आहे पृथ्वी पृथू. पृथू नामक नरेंद्राने संपूर्ण पृथ्वीला दोहन केलं बाबा. नवखंड पृथ्वी आहे आणि या नवखंड पृथ्वीचं स्वतःच्या पुण्याने पापाने क्षालन झालेली पृथ्वी, त्याचं दोहन केलं. भगवान श्रीराम म्हणतात, पृथ्वी दमिली धरित्री त्याहून दमीन विशेषी, विशेष या पृथ्वीचं दमन दोहन करीन म्हणतात.
गांधी ऋषी नलिती स्वती येला पांपती मी त्याऊन करीन ख्याती त्रिजगती कोरडी.
2 नंबरला आप नावाची दैवत आहे पाणी. जगामध्ये या पाण्याचे 6 समुद्र आहेत या मृत्यू लोकामध्ये, या पृथ्वी तलावर, आणि 7वा समुद्र दुधाचा भगवान विष्णूच्या जवळ आहे. सही समुद्राचं पाणी, 6 समुद्राचं पाणी एका ऋषीनं एकाच वंजडीत पेला. त्याचं नाव आहे अगस्ती. त्या अगस्तीनं पाण्याचं दमन केलेलं आहे, त्याहून विशेष मी पाण्याला शिक्षा करतो म्हणतात.
सौमित्राची जीवन
धन्यवाद.
करी तव करीन बोरी बाणधारी पापा.
त्यांना रामाचा उत्तम आशीर्वाद. भगवान रामचंद्र म्हणतात, बाणधारी आपाची. लक्ष्मणाच्या शरीरामध्ये पाण्याचे तत्व 5 आहेत. शोणित, शुक्र, मूत्र, स्वेद आणि लाळ हे पाण्याचे तत्व आपल्या शरीरामध्ये 5 आहेत. पृथ्वीचे तत्व 5 आहेत. अस्थि, त्वचा, नाडी आणि रोम. अस्थि, मांस, त्वचा, नाडी आणि रोम हे पृथ्वीचे 5 तत्व आहेत. पाण्याचे 5 तत्व आहेत. या पाण्यावर शासन करतो म्हणतात.
तेज तेजती सोबीन जवस तेज होय लक्ष्मण.
अरे बारे.
अन्यथा मावात प्रेरीण निश्चेत प्राचीन तेजा.
तेज नावाची दैवता, आपले डोळे सूर्यावर चालतात. लाईट गेली तर आपल्या डोळ्याला दिसत नाही. संपूर्ण लक्ष्मणाचे डोळे असलेले या ठिकाणी तेजावर अवलंबून आहे. या तेज नावाच्या सूर्य नावाच्या दैवतेपासून तेजाला प्रोत्साहन मिळतं आणि त्या सूर्याला म्हणजे तेजाला शासन करतो म्हणतात.
मान बाजून भरणी प्राचीन सकल प्रभंजन जव लक्ष्मणाचा निज प्राण स्वयं आपण आणून देई.
आळस, कांती, क्षुधा, निद्रा आणि तृष्णा. आळस, कांती, क्षुधा, निद्रा आणि तृष्णा तेजामुळे आपल्या शरीरामध्ये कार्य केलं जातं. संकोचन, चलन, उत्क्रमण, धावण आणि प्रसरण हे वायूमुळे केलं जातं. वाऱ्याला देखील या ठिकाणी शासन करतो असं भगवान रामचंद्र बोलायला लागले म्हणतात.
शोभवनी चिदाकाश घोटीन सगळेची आकाश सौमित्राचे हृदयाकाश सावकाश जव होय.
माझ्या लक्ष्मणाच्या हृदयाच्या ठिकाणी हृदय नावाचं एक अवकाश आहे. शिर आकाश, कंठ आकाश, हृदय आकाश, उदर आकाश आणि आवरण आकाश. या आकाश तत्वापासून आपल्या शरीरामध्ये 5 ठिकाणी पोकळे आहेत, आकाश आहे आणि चीत नावाच्या आकाशाला मी शासन करतो म्हणतात.
दमोनिया सकळ देव उडवीन त्यांची करीती सौमित्राची सावयव ते राघव करीना.
सर्व देवाला शासन करतो म्हणतात. सर्व देवाचा देव आहे, सर्व शासनाचं शासन आहे. दमोनी सकळ देव, सर्व देवाचं दमन करून माझ्या लक्ष्मणामध्ये जी दैवता कमी पडलेली आहे त्या दैवतेला आणून ठेवतो म्हणतात.
दिशांची पोकळी भरील आनंद कल्लोळी जव सौमित्राचे कर्ण वेळी आळबाळी निघे शब्द.
कानाची दैवता दिशा आहे. दिशा नावाच्या दैवतेपासून आपले कान, याला नभोवन मंत्री म्हणतात. हा? नभोवन मंत्री. आवाज दिल्यानंतर आवाज कानामध्ये प्रवेश करून तो आवाज हृदयापर्यंत पोहोचवणे हे कानाचं कर्तव्य आहे. त्या नभोवन मंत्र्याने म्हणजे ध्वनिक्षेप मंत्र्यांनी जर या ठिकाणी कार्य बंद केलेलं असेल त्याला शासन करतो.
बाण पिटोनी या सूर्याची गुंडोनी उदयासी घेईन हिरोनी तेजासी नेत्री लक्ष्मणासी भरीना.
आपल्या डोळ्याचे कवी सूर्य आहेत आणि उदय अस्त हे आपल्या डोळ्याचं तेज प्रकाशित करण्याचं कार्य सूर्यावर चालतं. सूर्यावर आपल्या सर्वांचे डोळे चालतात. एक सूर्य आहे पण संपूर्ण सृष्टीच्या डोळ्याला तेज उत्पन्न करण्याचं काम सूर्य करतो आणि या सूर्याला शासन करतो.
अश्विनी देव दोन्ही निरोध केला आहे ग्राणी त्यांचा कंदती खनोनी सौमित्र ग्राणी ओपिना.
लक्ष्मणाच्या प्लस आपल्या काना या ठिकाणी नाकाची दैवता अश्विनी कुमार, देव गंध दैवता म्हणतात याला, अश्विनी कुमार. आणि अश्विनी कुमाराला या ठिकाणी शासन करून माझ्या लक्ष्मणाच्या ग्रहण नासिक रंध्रामध्ये प्राणाचा परिचार प्राप्त करून देण्याचं कार्य मी करतो असं भगवान बोलायला लागले म्हणतात.
वरुणाचे गाळून घाणा जेणे निराश केली रसना गोडी हिरोनी आणि न जाणा चेतविन रसना सौमित्रा.
जेणे आपल्या जिभेवर, विशेष करून लक्ष्मणाच्या जिभेवर वरुण नावाची दैवता राज्य करते. वरुणा ते गाळूनी घाना, जेने निरस केली रसना, त्या वरुण राजाला शासन करतो म्हणतात आणि शासन करून त्याला इथे आणतो.
वायूने मांडली घसघस केला सौमित्र मंद स्पर्श पिळोनी त्याचा प्राणांश करणे स्पर्श सौमित्र.
सौमित्र. स्पर्श वायुदेवानं स्पर्श करण्याविषयी अडथळा निर्माण केलेला असेल, या वायूला स्पर्श नावाची दैवता त्याची जाणीव करून देणे वाऱ्यापासून क्रिया केली जाते. आपल्या त्वचेला स्पर्श केल्यानंतर त्याची जाणीव होणे हे वायूपासून केलं जातं. वायूने स्पर्श असलेला या ठिकाणी काढून घेतलेला असेल, त्याची जाणीव काढून घेतलेला असेल, माझी क्रिया त्याला दाखवतो म्हणतात.
इंद्र मांडील बंड निरवीर्य केले बाहुदंड खेचोनी त्याची तोड सकळ भुजदंड करीना.
दंड खेचोनी. भगवान रामचंद्र आपल्या शरीरामध्ये जेवढी दैवता आहे त्यांच्यावर शासन करतो म्हणतात. बघा, आपल्या खुब्यापासून ते कोपरापर्यंत आपल्या प्लस लक्ष्मणाच्या, बरं का, आपल्याही बाहूचं दैवत इंद्र आहे. आपले हात उचलणे, हाताची क्रिया चालवणे हे इंद्रापासून होतं, आपल्यापासून नाही बाबा. आपल्या हाताची दैवता इंद्र, जर इंद्राने पाठिंबा काढून घेतला तर म्हणतात बघा हातपाय हलणार नाही. इंद्रच नसल्यावर कुठले त्या इंद्राला शासन करतो म्हणतात.
आयाम संतरे अधोगती क्षीण गेली शरीर शक्ती त्यास लावोनी या ख्याती उर्मिलापती उठविना.
या शरीराचं मल विसर्जन करणे हे यमाकडे आहे. यम अधोगमनामध्ये अधोगमन मंत्री आहे, याला इंग्लिशमध्ये आउटरमोस्ट पॅरिस. मलाचं विसर्जन केल्यानंतर त्याची योग्यरित्या या ठिकाणी विल्हेवाट लावणे हे यम नावाच्या राजाचं कर्तव्य आहे. त्या यमानी जर मलाचं काम दुरावलेलं असेल त्याला शासन करतो म्हणतात.
ब्रह्मयान केला निरोध गुंडला रती स्वानंद त्याचा छेदोन या बात अखंडानंद भरीना.
ब्रह्मदेवाला दोन पद आहेत. मोठे माणसं दोन दोन कॅबिनेट पद ठेवून घेतात बरं का. मोठे माणसं दोन कॅबिनेट पद भोगतात. ब्रह्मदेवाकडे आपल्या शरीरातले दोन पद आहेत. बुद्धीचा मालक पण ब्रह्मदेव आहे आणि रती आनंदन, सायन्स भाषेमध्ये याला रिप्रोडक्शन म्हणतात. एक रिप्रोडक्शन भाषा म्हणजे या जगाची उत्पत्ती करण्याचं काम, जीवापासून जीवनिर्मिती करणे हे ब्रह्मदेवाच्या आज्ञेहून चालतं. आपणाला मुलगा झाला, आपण साखर वाटतो, पण त्या ब्रह्मदेवाचं लायसन आल्याशिवाय आपल्या शरीराची प्रोडक्शन अवस्था होऊ शकत नाही. त्या ब्रह्मदेवाला प्रोडक्शन बद्दल शासन करतो म्हणतात.
काळ मांडला युगांत लोक बाळ हडबडीत राम हो क्रोधान्वित डोळे झांकीत प्रळय रुद्र.
या जगामध्ये अकांत होण्याची वेळ आलेली आहे. सगळ्यांनी डोळे झाकले म्हणतात. भगवान शंकर प्रळयरुद्र. प्रळयरुद्र कुणाला म्हणतात? आपल्या शरीरात जो अहंकार निर्माण होतो त्या अहंकाराची दैवता शंकर परमात्मा आहे, याला प्रळयरुद्र म्हणतात. शरीराची बिघाड झाल्यानंतर शरीराची विल्हेवाट लावणे हे प्रळयरुद्राच्या हातात आहे, अहम शक्तीच्या हातात आहे. त्या अहम शक्तीच्या शंकराला काय करतो?
आ ब्रह्मा म्हणे काय झाले काय वीण प्रळयांत मांडिले.
दुने.
दुने काय मज ओळवले पुन्हा कैसे सगळे ब्रह्मांड रचो.
आपणाला वाटतं आपण आता जन्माला आलो, या युगात जन्माला आलो, असं नाही घडलं बरं का, असं नाही घडलं. आपण किती वेळेस जन्माला आलो की किती वेळेस मृत्यूच्या का मुखामध्ये गेलो की ब्रह्मदेवाने ही सृष्टी एकदा जन्माला घातलेली आहे आणि याला संहार करण्याचं काम शंकराकडे आहे आणि याचं पालन करणे भगवान विष्णूकडे आहे. ब्रह्मदेव म्हणायला लागले, एकदा मी भगवंताच्या इच्छेवर सृष्टीचं पालन पोषण करण्याचं काम दिलं, निर्माण केलं, पण पुन्हा कसं करायचं?
होत सगळे आडत रामाची मरकटे सैरा ते देखो आणि थोर थोर वानर वीर पुढे जा.
रामाचा राग अनिवार्य झाला, शंकर भगवान डोळे झाकायला लागले, ब्रह्मदेव संकटात आले, प्रळयाचं प्रळय होण्याची वेळ आली. लक्ष्मणा कारणे भगवान रागावले गेले. त्यावेळेस सर्व वानर घाबरून थोडे बाजूला झाले, जागा सोडले. काही काही वानर असलेले पुढे आले म्हणतात.
नळ निळादि जांबुवंत अंगद सुग्रीव कपिनाथ विभीषण शरणागत श्री रघुनाथ प्रार्थिती.
देवांच्या अत्यंत जवळचे, देवाला बरोबर या ठिकाणी विचारणारे, देवाला विचारणारे होते म्हणून सृष्टी राहिले बाबांनो. देवाला जर विचारणारे राहिले नसते तर या ठिकाणी फार संकट आलं असतं. नळ, नीळ, जामवंत, सुषेण, अंगद, राजा बिभीषण म्हणायला लागले, देवा सगळ्यांनी जर वेड वाकडं पावलं टाकले तर चालतंय, पण देवा तू वाकडा पाऊल टाकल्यानंतर जगाचं कसं होईल? बोला.
पूर्ण अवतार राम राव काळी करू नये प्रळय कापत असे ब्रह्मदेव नवी सृष्टी पावो करवेना.
बिभीषण राजा म्हणतात, पूर्णावतार रामराव अकाळी कायसा प्रळयो. चार प्रळयच या ठिकाणी आहेत, अवेळी प्रळय करू नये. देवा तू सकळाचा बाप आहेस आणि तुझ्यासारखा देव या जगामध्ये श्रेष्ठ कोणच नाही आणि प्रळय करतोस का, बरोबर आहे का?
काय प्रयोग बोल लागेल निज वृत्ता, तू सकळांचे पाळिता, निरपराधे घात करू नये.
पिता रामा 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 सकळाचा जनक आहे, सकळाचा बाप आहेस, पिता पितामहाचा काळे विन प्रळय करिता बोल लागेल. रामा तुला बोल लागेल. आतापर्यंत रामाला जगामध्ये कुणीच नाव ठेवलेलं नाही आणि जर अवेळी तू प्रळय केलास रामा तुझ्या व्रताला बोल लागेल.
एकाच्या अपराधासाठी संवारले सकळ सृष्टी, ते प्रतिपालनाची गोष्टी केवी जगजेठी बोला.
वा गोष्टी एका रावणाने अपराध केलेला आहे आणि एका रावणाच्या मोबदल्यात संवारणे सकळ सृष्टीसी. रामा तुझ्याकड पालनहार खाताय, एकालाही जगामध्ये उपवासी झोपू दिलेला नाहीस बाबा, सगळ्याच्या मुखामध्ये अन्न घालणार आहेस, पालनहार आहे तू. या जगाचं सांभाळण्याचं खातं तुझ्या हातामध्ये आहे आणि एवढा भगवान तू असून मारण्याचं बोलतोस, हे बोल लागणार आहे.
तू जनक सकळांचा पिता पिता महाचा, निरपराध निज बाळांचा संहार कैसा करीतो दे.
पिता करीतोसी तू पिता पितामहाचा निजापराध बालकांचा. भगवान रामचंद्राला बिभीषण सुग्रीव राजा म्हणायला लागले, तू जनक सकळांचा, जे आपले बाप म्हणून या सृष्टीवर जन्माला आले त्याच्या बापाचा बाप आहे बाबा, आणि तो तू सकळाचा बाप आहेस, जगाचा मालक आहेस, पिता पितामहाचा, ज्याने आम्हाला ब्रह्मदेवानी घडवलं त्याचा बाप आहेस तू. ब्रह्मदेवाच्या नाभी कमलातून उत्पन्न झालेला ब्रह्मदेव तू या संपूर्ण सृष्टीचा कारभार पाहतो, तो तुझा या ठिकाणी चिरंजीव आहे. भगवान विष्णूचा पहिला चिरंजीव ब्रह्मदेव. बोला पुढे.
म्हणून धरिले दोन्ही चरण, नको प्रयजो गुणीबाण, तू कृपाळू रघुनंदन क्रोधोपशमन करी स्वामी.
दोन्ही चरण गुणीवान करीराम. सर्व भक्तांनी रामचंद्राची विनंती केली आणि विनंती केल्यानंतर भगवान रामचंद्रांचे सर्व भक्तांनी या ठिकाणी दर्शन घेतले. तू कृपाळू रघुनंदन रामा, तुझ्याएवढी कृपा जगात कुणाकडेच नाही.
भक्त जनांचा कृपाळ श्रीराम दीन दयाळ, वळला कृपा कल्लोळ प्रणत बाळ श्रीराम.
भक्तजनाचा कृपाळू दीनदया धनांचा या ठिकाणी कनवाळू, प्रत्येक दिनावर प्रत्येक गरीबावर दया करणारा जगाचा मालक आहेस, प्राणाचं रक्षण करणार प्राणात बाळ श्रीराम राम जगाचे जीवन, राम जीवाचे अंजन सकात्मा राम आपण राम परिपूर्ण परब्रह्म.
परब्रह्म तृषार्थ दिन चातक देखता एकाएक वर्षोलिया कृपा युगा
एक पियुग
निवविले देख दयाळू
एखादा तृष्णार्त आहे, एखादा चातक आहे.
तरी आउट गोळे उडवण्यासाठी सज्ज राहो.
आणि त्या चातक पक्षाला जसं या ठिकाणी मेघाचा वर्षाव होऊन या ठिकाणी चातक पक्षाला अमृतरूपी या ठिकाणी अमृताचा थेंब त्यांच्या मुखामध्ये घालून भगवान असलेले त्यांची तृप्ती करतात. तद्वत त्या न्यायाप्रमाणे आपल्या भक्तांचं मनोगत पूर्ण करू लागले.
आणि भक्तांचे वचन उल्लंघित रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन भक्तावगणन करी.
रामचंद्राने आपल्या भक्तांच्या वचनाला किंमत दिली, भक्तांनी देवाला किंमत दिली, देवाने भक्ताच्या वचनाला किंमत दिली. भक्तावगण न करीत देवाच्या समोर विनंती केली आणि विनंतीला मान देणारा परमात्मा त्या भक्तांच्या वचनाची अवहेलना केलेली नाही म्हणतात.
एका एक पणाची एका जनार्दने लाटिली गोष्टी घालिता श्रीरामी मिठी.
लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा या अध्यायापैकी सहा अध्यायाचं या ठिकाणी सांगता होऊ लागलेली आहे.
एक एक या ठिकाणी गोष्टी घालिता श्रीराम
या सोहळ्यातील शेवटचा आणि सातवा अध्याय या ठिकाणी सुरू होणार आहे.
अतुलनीय काम भगवंताचं आहे.
आणि या पुढील अध्यायाचे वाचक शिवाजी तुगावे होर्टी आणि प्रवचक जयपाल पाटील हे होते.
क्रोधाचे उपशमन निज जन कृपाळो.
आपल्या भक्ताचं मनोगत पूर्ण करणारा परमात्मा कवी करते गुरु जनार्दन स्वामीला शरण जाऊन अध्यायाची सांगता करत असताना सहाव्या अध्यायाच्या शेवटी म्हणतात, भक्ताच्या वचनावर संपूर्ण आरूढ असलेला परमात्मा आपल्या रागाचं उपशमन केलेलं आहे.
स्वस्ति भावार्थ रामाने युद्धकांड एका काढले रघुनाथ क्रोधोपशमन नामाष्ट चत्वारिंशोदाय गोळा.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ.
भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.